हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जसं की मी काल तुम्हाला म्हटलं, मी हे सगळं साफ वगैरे करून घेतलं होतं आणि आयुष पप्पा म्हटले की भांडी वगैरे लावू नको आणि किचन वाटा किचनला आपण कलर देऊया. तर हे बघा पाठीमागं मी घासलेल्याचा काहीच उपयोग झाला नाही. इथे बघा आयुष पप्पांनी पूर्ण असं कलर करून दिला आणि तो कलर पूर्ण सांडलेला आहे. तर आता चला, इथून तर माझी दिवसाची खूप छान अशी सुरुवात म्हणता येणार नाही आहे, कारण रात्री आम्हाला दोन वाजले झोपायला. कारण हे पूर्ण असं मी इथं सगळा जी भांडी वगैरे घासून ठेवलेलं ते सगळे तिकडं शिफ्ट केले. सगळा पसारा आवरला, जसं की खालचं किचनच्या वाट्याच्या खाली जी भांडी वगैरे होते, डबे वगैरे ते सगळे काढून तिकडं ठेवले, पूर्ण घासून घेतली. आणखीन भरपूर वेळ लागला आणि रात्रीचा ब्लॉग काय मी एडिट सॉरी काढलाच नाही. रात्री मग बाहेरच चायनीज वगैरे असं खाऊन आलो, कारण घरी म्हटलं मी दिवसभर कंटिन्यू काम करत होते, त्यामुळे मला काही वेळच नव्हता एवढं पुन्हा स्वयंपाक वगैरे करायला, म्हणजे म्हणजे माझी कॅपॅसिटीच तेवढी नव्हती, म्हणून मग रात्री काही मी व्हिडिओ वगैरे काढलेले नाही आहेत. तर रात्री पूर्ण फ्रेश झाली आंघोळ वगैरे केल्यानंतर ना पुन्हा आंघोळ केलेली, सकाळी करूनसुद्धा पुन्हा दुपारीसुद्धा आंघोळ म्हणजे संध्याकाळीसुद्धा आंघोळ केली, कारण अवस्था तशीच झाली होती ना. आत्ता पण तसंच सेम झालं आहे. आत्ता गुड मॉर्निंग झालेली आहे. आयुषच्या उपवास लवकर गेलेले आहेत, आजपासून उपवास सुरू होत आहेत. तर बघा आज काय मी उपवास धरणार नाही आहे, सॉरी आज उपवास मी धरणार आहे. तर त्यांचं म्हणणं की उठता आणि बसताच धर तू, नऊ दिवसाचे उपवास धरू नको, कारण तुला आयुषला पण लक्ष द्यावं लागतं आणि बाकीची इतर कामंसुद्धा असतात. तर बघूयात कसं होतंय कसं नाही. आजचा तर उपवास धरलाय मी, त्यांनी पण धरलाय. इथे काही घट बसत नाही आहेत, पण तरी पण उपवास असतात म्हणून आम्ही हे केलेलं आहे. आणि मेन म्हणजे घराला कलर द्यायचं कारण हे होतं की जसं की मी तुम्हाला भिंती वगैरे दाखवलेल्या होत्याच, आम्ही इथं पाच वर्ष झाले इथं राहायला आलेलो, तेव्हापासून इथं कलर नव्हता. आणि ज्यावेळेस इथं राहायला आलो त्यावेळेस ह्याच्या अगोदर इथं कोणच नव्हतं आणि इथं लिकेजचा खूप प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ते भिंतीचे सगळे असे निघलेले होते, तर ते विचित्र दिसायचं. त्यात आयुषने पेनाने भरपूर असं लिहिलं होतं, तर ते कोण आलं तर चांगलं दिसत नव्हतं, म्हणून म्हटलं कलर करून घेऊयात, म्हणजे आपल्याला सुद्धा छान वाटेल. तर भरपूर जसं की मी तुम्हाला म्हटलं बऱ्याच व्हिडिओ म्हणले आहे का पाठीमागचे पण की भरपूर असे मी चेंजेस करणार आहेत, तर हे चेंजेस आहेत. तर चला तर मग तुम्हाला दाखवते कसा कलर दिला आहे. अजून भरपूर गोष्टी आहेत साफ करायचे ते, तर इथे इग्नोर करा जो पसारा वगैरे दिसतोय तो, आणि चांगल्या पॉझिटिव्हने घ्या. चला तर मग.
आणि
आणि इथं बघा आयुषची पण आता छान अशी गुड मॉर्निंग झालेली आहे. हां बोल बोल ना. आयुषला रात्री ताप आला होता, तरी पण शंभर ताप होता का नाही आयुष? अचानक दिवसभर ताप नाही, चांगला खेळला वगैरे छान वाटलं होतं त्याला, पण रात्री पुन्हा ताप आला होता. पाच शंभर पाच वाजता आला होता बघा, शंभर ताप होता.
हो ना, आता बरं वाटतंय ना? आता अंशला आंघोळीला पाणी ठेवलंय, त्याला आंघोळ वगैरे घालते, ह्याचा आवरते आणि मग मी बाकीचे कामं करते. तर चला कलर कसा दिला ते दाखवते तुम्हाला. इथं बघा पूर्ण हा व्हाईटच कलर दिलेला आहे, कारण पहिला तोच कलर होता. आणि जसं की मी म्हटलं काल मी हे सगळं घासलं होतं, तर हे बघा कसं झालेलं आहे. आणि इथं होतं ना ते स्वामींचं, ते काल मी घासताना पाण्यात भिजलं वाटतं, तेव्हा पाणी पडलं तर ते रात्री निघले होते स्वामी. बघा मी ते इथं स्वामी ठेवून दिलेले आहे. तर ते ह्यांचं बघू, ते चिकटवील मी पुन्हा एकदा, कारण ते खूप छान होतं, मी अक्कलकोटवरून आणलं होतं. तर बघूयात आता. तर हे बघा आता असा सगळा कलर सांडलेला आहे. ही गॅलरी जसे की मी तुम्हाला दाखवलं होतं काल, मी स्वच्छ घासून घेतले होते. आता मला पुन्हा ते काम वाढलेलं आहे, पण ठीक आहे. इथं बघा असा कलर दिलेला आहे किचनला पूर्ण. आणि इथं बघा किचन वट्यावरती तर काय बघूच नका, बघा किती पसारा आहे घाण झालेला आहे. माझ्याकडून चुकून ह्या गॅसवरती मी कागद ठेवला होता, ते ठेवलाच नाही, पण ठीक आहे. आता मला गॅससुद्धा घासायचाच होता असाही, तो आता घासायला लागणार आहे. फक्त पांढरा पडून नाही एवढं झालं बस. इथे बघा असं हे कलरच्या बादलीमध्ये कलर केला होता, अजून राहिलेला आहे, म्हणजे कारण कलरच पुरला नाही रात्री. इथं थोडासा कलर करायचा राहिलाय, तिथं थोडासा कलर करायचा राहिलाय. आणि मेन म्हणजे हो का हा आता हे तर तुम्हाला दिसत असेल, अशी होती बघा भिंत ही. बघा इथला एवढा कॉर्नर राहिलेला आहे, कारण कलर पुरला नाही. तर आज म्हटलं येताना घेऊन येतो. आणि हे बघा असं एवढं राहिलेलं आहे, असं कलर दिलेला आहे. तर चला तर मग आता मग मी सगळं आवरून घेते आणि मग पुन्हा तुमच्यासोबत भेटते.
तर बघा इथं अंशला आंघोळ घालून वगैरे त्याला खाऊ घालून म्हटलं होतं टी व्ही बघत बस, तर त्याचं चाललं होतं टी व्ही पाहणं. तोपर्यंत म्हटलं चला आपण किचन वट्यावरती सगळं घासून वगैरे घेऊया. तर ही तारेची घासणी जी आहे त्यांनी म्हटलं सगळं घासून घेऊया, कारण क खूपच कलर असा सांडला होता किचन वट्यावरती. जी किचनची शेगडी आहे, म्हणजे किचनवरती शेगडी हो का ही जी आहे शेगडी, तर ही पूर्ण अशी भरली होती. तर म्हटलं चला पटपट घासून घेऊयात.
अंशला खायची होती काकडी आणि माझं सगळं झालं होतं किचन वाटा साफ करून. तर म्हटलं चला त्याला काकडी खाऊ खायला देऊया आणि मी पण थोडीशी काकडी खाते. कशी लागते अंश? छान आहे ना? छान छान. <laughs> सगळं अशा प्रकारे बघा किचन घासून घेतलं. हे सगळं असं किचन वाटा कसं मग अशी झालं होतं, अख्खं किचनचं हे सगळं शेगडी होते ती सगळी खडा खराब झाली होती, ती सगळं घासून वगैरे घेतलं. आणि हे सगळं करत असतानाच इथं बघा अंशने काय केलं, त्याचं चाललं होतं अख्खं पाणी पाणी अख्खं हे सगळं. त्याचं म्हणणं होतं मी घासतो वगैरे, सगळं खराब करून ठेवलं. आता म्हटलं हे घासून घ्यावं, पण त्या अगोदर त्याला लागली होती भूक, म्हणून मग त्याला भात केला आणि मला पण
बटाटा केला तर ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, पण पूर्ण रेसिपी नाही शेअर केलेली, काही नाही. बटाट्याचे फक्त छोटे छोटे काप केले आहेत, शेंगदाणे आणि हिरवी मिरची आणि मीठ थोडंसं टाकलं आणि तेवढंच मी आज <coughs> उपवासासाठी तर केलेलं आहे. आणि चला अजून भरपूर काम आहे का इथं. हे असा कलर सगळा सांडलाय ते सगळं घासून वगैरे घेते. इथं बघा कलर सांडवलाय मग अशा अंशनी, तर ते सगळं घासून वगैरे घेते. तर मग भरपूर असा वेळ गेलेला आहे माझा. आता अजून भांडीचे रॅक वगैरे लावायची, भांडी लावायची. आता डायरेक्ट मी तुम्हाला भांडी लावलेली दाखवणार आहे कशा पद्धतीने वगैरे मी भांडी लावली. आता ते सगळं करते, पटपट घासून घेते, आवरते, फरशी वगैरे सगळं पुसते आणि मग पुन्हा एकदा भेटूयात आपण. चला मग भेटूयात आपण पुन्हा एकदा. आता बघा इथं बघा मग असे सगळं पांढरं पांढरं होतं, ते सगळं घासून वगैरे घेतलं, स्वच्छ करून घेतलं. आणि इथं पण बघा गॅलरी पूर्ण अशी स्वच्छ करून घेतली. इथं जे लावलं होतं मी स्वामींचं ते तुटलं होतं, तर ते काढून ठेवले. आता मग मी ते पुन्हा एकदा चिकटवील. तर बघा हे पूर्ण असं घासून झालेलं आहे. आता हे फरशी वगैरे स्वच्छ करून घेते. हे बघा असं बादल्यासुद्धा ते सॉरी चेअरसुद्धा असे चांगले स्वच्छ घासून घेतल्यात. हे बघा चेअरचं खूप घासलं पण तरी एवढं राहिले, पण सारखं सारखं घासल्या ना एकदा तर निघालं. आणि ना मी घासत होती तर बघा ते घासणीचे असे रॅशेस त्याच्यावरती उठत होते, म्हणून मग परत म्हणलं लय पण नको घासायला, मग हे असंच ठेवलंय. तर आता चला आता फरशी वगैरे पुसून घेते हे सगळं. मग किती अजून भरपूर सारं काम आहे, आणि झोपलाय तर हे सगळं आवरून घेते. अजून गॅलरीत सुद्धा भरपूर सारा पसारा आहे, इथलं सगळं रावा लावायचं आहे. आता हे सुकून देते आणि त्याच्यानंतर ना ते पूर्ण लावते. चला तर मग हे बघा अशा प्रकारे ठेवते मी. अजून भरपूर सारं ठेवायचं राहिलेलं आहे. तर कसं वाटतंय? तर बघा हे आत्ता सध्या मी असं ठेवलेलं आहे आणि इथं पुन्हा मी देवारा ठेवलेला आहे. आता देवपूजा वगैरे सगळं करून घेते, पण इथं का ठेवलं त्याचं पण मी उत्तर सांगते. अजून वेळ आहे, कधी मंदिर येते काय माहिती. म्हटलं की आज देव आज घट बसतायत, तर म्हटलं देव असं कशाला ठेवायचं, तर मी आता देवपूजा वगैरे सगळं करून घेते. आणि हे बघा अशा पद्धतीने मी असं किचन माझ्या भांड्यांचं रॅक वगैरे असं लावलेलं आहे. तर हे तर न लागणारे ज्या बॉटल आहेत ते आता टाकून देते. आता सध्या मी फरशी वगैरे पुसायची होती म्हणून इथं ठेवलेलं आहे. आणि आईन्स्टापांकडून तो वॉटर प्युरिफायरवरती लावून घेते. आणि हे बघा असं
अजून भरपूर काम आहे. आणि हे काही फ्रीजचं मी काही साफ केलेलं नाही आहे, कारण आता तुम्हाला इथनं डिफरन्स दिसत असेल बघा, हा व्हाईट कलर आणि हा ब्लॅक थोडासा वाटतोय. तर इथं फक्त हा चौकोन कलर करायचा राहिलाय. तर हे ज्यावेळेस साफ कर म्हणजे कलर देतील ना त्यावेळेस मग मी ही बाजू साफ करेल. तोपर्यंत आता काही करणार केलेलं नाही आहे. खालचं सगळं पुसून वगैरे तरी पण घेतलेलं आहे बघा, इथं दिसत असेल तुम्हाला, सगळं साफ करून घेतलंय बघा. अख्खं म्हणजे एवढा अख्खा दिवस गेला की नाही एवढं स्वच्छ करायला. आणि बघा मी म्हटलं ना त्यातले स्वामी निघालेले बघा तुटलेले, तर ते हे असं आहे. तर मग मी ह्याला त्याला चिकटवणार आहे आता स्वामी बाबांना. आणि इथं बघा अजून सगळं पसारा वगैरे सगळं आवरायला खूप छान दिसते आता, खूप छान वाटतंय. नंतर मी एक ब्लॉग करेलच ह्याच्यावरती. अजून गॅलरीत सुद्धा भरपूर सारा.
चला तर मग आता भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता मी देवपूजा वगैरे सगळं करते. आज खरं सांगू का, मी एवढं काम केलंय का ना तरी मला कंटाळा आला नाही, कारण एवढं फ्रेश वाटतंय का नाही घरामध्ये, खरंच खूप छान वाटतंय. कारण आहे ना काय व्हायचं, मी प्रत्येक वेळेस आहे ना अशी ब्लॉग बनवायला घेतलं ना तर मला कुठं बोलावं तेच कळायचं नाही, कारण भरपूर अंशने खराब केलं होतं किंवा हे लिकीजचा काहीतरी प्रॉब्लेम असेल तर ते असे पापुद्रे वगैरे निघालेले होते, तर खराब झाली होती भिंत. तर मला असं बोलायचं म्हटलं ना तर बोलताच यायचं नाही, कारण ते पाठीमागचं खराब दिसायचं ना, असं वाटायचं नको कोणाला दाखवायला नाही का, असं व्हायचं. तर मी एखादा कोपरा छान जे जिथं व्हाईट आहे तिथं जाऊन उभी राहायची, किंवा पडद्यांच्या शेजारी बहुतेक वेळा मी असे पडद्यांपाशी बोललेले आहे, तर ते व्हायचं. तर मग मी हे आता बघा आता खूप छान असं वाटतंय आता. <laughs> कुठं पण मी उभं राहून अशी बोलले तरी आता काही नाही, नाही का असं झालंय. आणि त्यामुळं मला काम करायला सुद्धा आज खूप छान वाटलं, त्यामुळं कंटाळा सुद्धा आला नाही. आता बघा मी कुठून सुद्धा दाखवू शकते असं झालंय नाही का, एक आनंद. आता बघू हा किती दिवस आनंद राहतोय नाही का. छोटी मुलं असल्यावरती कसं ते खराब करतात. आणि खरं सांगू पाच वर्ष झाले, पाच वर्षानंतर ना मी हा कलर दिला. ज्यावेळेस राहिला आलतो ना त्यावेळेस फक्त व्हाईट कलर होता, त्याच्यावर आत्ता कलर दिलाय तो आम्ही दिलाय आणि त्यामुळे खूप छान वाटतंय. चला तर मग मी आता देवपूजा वगैरे करते, कारण आत्ता वाजलेले आहेत पावणे सात आणि पटक्यात देवपूजा वगैरे सगळं करून घेते. आज बाबा पण येतील, उपवास आहे त्यांचा पण, माझा पण आहे. तर काय करू, कंटिन्यू उपवास करू का नको करू ते काय कळा ना मला. तर चला बघूयात, मी सांगेल तुमच्यासोबत शेअर करेलच. पहिली देवपूजा करून घेते. चला भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.